गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा पाच आणि मी आज एवढ्या लवकर का उठली आहे तर आज जी आमची योगाची टीम आहे ना, म्हणजे आम्ही मैत्रिणी आहोत, ते सकाळी चालत चालत गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाणार आहे. म्हणून आता मी आंघोळ वगैरे करणार आहे आणि जिथून आम्ही एकत्र होऊन जाणार आहे तिथं मी आत्ता जाणार आहे. तर आता आंघोळ करते आणि मग निघते. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शनाला.
तर इथं पाच वाजलेले आहेत आणि बाहेर बघा अंधार किती आहे. रस्त्यावर लाईट आहे पण वाहनांची अजून काही ये जा सुरू झालेली नाही आणि लाईट आहेत पण झाडांमुळे थोडासा अंधार पडतोय. मी म्हटलं सहज बघावं म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ घेतला होता. आणि नंतर माझी आंघोळ वगैरे झाली आणि चहा घेऊन मी निघणार होती. थंडी थोडी आहे, खूप जास्त नव्हती थंडी पण होती थोडीशी, थोडी लवकर असल्यामुळे. आणि चहा घेतला आणि मी आत्ता निघणार आहे. आत्ता इथं आत्ता यावेळी वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता पावणे सहा वाजलेले आहेत तर रोडवर थोडी वाहनांची गर्दी सुरू झालेली आहे आणि उजेडही थोडासा दिसायला लागला आहे आणि आता मी निघालेली आहे.
हे बघा, मी तर दिसतच नाहीये, रस्त्यावर अंधार आहे. हे बघा, दिसते का? का हा इथं थोडंसं दिसत, हा दिसते आत्ता थोडी दिसती. आणि रस्त्यावरून गाड्या येत आहेत जात आहेत, इतकी अजून गर्दी नाही सुरू झाली आहे, पण अंधार आहे अजून. तर चला आता तिथं पोहोचूया आपण, नाहीतर बायका जातील सगळ्या निघून.
आणि आता आम्ही जिथून निघायचं आहे तिथं मी पोहोचलेले आहे आणि आता आम्ही सुरू केलेलं आहे चालायला आणि निघालेलो आहे.
तर माधुरी माधुरी तर नाही आली.
काढावं लागेल मग काय. मला पण येऊ दे.
येऊ दे येऊ दे, घेणार ना तुला पण घेणार.
गेली गेली गेली.
हा ये.
त्या दोघी पुढे.
किती आहे आपण?
आपण तिघीच नऊ जणी आहे.
हो का?
हा.
किती वाजता आपण निघालो?
सहा वाजून दहा मिनिटं झाली असतील. ते नाही ना.
तरी पण पावणे पाचला उठलेली
हम्म. यावेळेस तुझं पोरगं काही म्हटलं नाही का ग?
का?
कोणाचं माझं का नाही म्हटलं काही.
का जाऊ नको म्हणतोय का?
हा, विचारलंच नाही त्याला.
नको म्हणतोय जायला?
हा, म्हणजे असं लांब नको म्हणतो, इथं काही नाही म्हटलं.
हम्म हम्म.
मागच्या वेळेस मी आजारी होते ना ग, त्याच्यामुळे नाही म्हटला तो याय.
आणि आता आम्ही चालत चालत चाललेलो आहे. रस्त्यावर वाहनांची थोडीशी गर्दी हळूहळू वाढत आहे. आणि योगात बघा जवळजवळ एक पन्नास एक लेडीज आहेत, पण आलेल्या फक्त आठ दहाच लेडीज आहेत. आणि इथं चांगलंच उजेड पडलेलं आहे आणि चाललेले आहेत यापुढं आणि मी पाठीमागं थोडासा थोडा थोड्या अंतरावर जाऊन व्हिडिओ घेत आहे मी. आणि आत्ता आम्ही पोहोचत आहोत, म्हणजे पोहोचलेलोच आहे, चिंचवड स्टेशनच्या चौकात आलेलो आहे. आता इथं जवळजवळ एक सात वगैरे वाजले असतील, सात नाही साडेसहा वगैरे वाजले असतील, पावणे सहा वगैरे. बघा आता बायका कशा <laughs> पळत पळत रोड क्रॉस करतायत चौकात. आणि तिथून पुढं हा आहे रामकृष्ण मोरे नाट्यगृह आहे, तिथंपर्यंत आलो आहे. तिथं आम्ही सगळ्या बायकांनी थोडेसे फोटो काढले आणि तिथून पुढं आम्ही अजून परत निघालेलं आहे आमची पायवारी.
मी तुला पाठवते, चल मी पाठवते तुला अश्विनी. <laughs> अरे हा ना, त्यांच्याकडनं
बिचारा आला बाई लगेच.
मग येतात, चांगले असतात लोक.
हम्म, काही काही नसतात ना. ते आधी एवढं लांब होतायचं पोरांचं खेळायचं इथं त्यातही.
हो.
आणि फायनली आम्ही मजल दर मजल करत करत अगदी मंदिराच्या जवळ येऊन पोहोचलो होतो. आणि हा आहे चाफेकर चौक, जिथं भरपूर सारा उजेड पडलेला आहे आणि जवळजवळ सव्वा सात वगैरे वाजत आलेले आहेत.
आता आम्ही आलो आमच्या एक्झॅक्ट पॉइंटला. आता तुम्हाला इथं समजलंच असेल आम्ही कुठे आलोय ते.
आता मंदिर एकदम जवळच आलेलं आहे आणि आता आम्ही मंदिराच्या परिसरात पोहोचतच आहोत.
मी परवाच आले होते इथं या मंदिरात. आज बघा सगळं रिकामं आहे. परवा चतुर्थी दिवशी जागा पण नव्हती, इथून चालायला पण जागा नव्हती. बंद आहे सगळं, दुकानं बंद आहेत आत्ता, अजून उघडलीच नाही आहेत. आणि सुगंध किती छान येतो याचा ना, फुलं, धूप, अगरबत्ती याचा. मंदिराच्या परिसरात आलं की छान सुगंध येतो. या मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि आम्ही परत त्याच मंदिरात आली आहे जो की मी परवा व्हिडिओ टाकला होता, मोरया गोसावी मंदिर आहे त्याचा. त्याच मंदिरात तो योगायोगा परत आला की अजून जायचा. तर त्या दिवशी जिथून आम्ही आत्ता उतरतोय त्या हे गेट बंद होतं आणि इथं मंदिरात पुढं आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन देत नव्हते, पण आज जायला मिळालं आणि थोडंसं का होईना पण त्याचा मला व्हिडिओ काढता आला.
हो का बाबा मी
आणि व्हिडिओ फोटो वगैरे काढून देत नाहीत ते, म्हणजे अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडंसं घेतलं आणि मध्ये मध्ये दर्शनाला येत होते म्हणून त्याचं काही पूर्ण अगदी क्लिअर फोटो नाही आला, पण बऱ्यापैकी दिसलं. आणि अशा पद्धतीने आम्ही सकाळी सकाळी दर्शन घेतलं आणि तिथं एका ठिकाणी बसून आम्ही अथर्वशीर्ष म्हटलं, गणपती स्तोत्र म्हटलं. आणि नंतर मग आम्ही येताना पायी न येता बसने आलो आणि बसने <laughs> प्रवास करत असताना मी हा व्हिडिओ काढत होते तेव्हा एक माणूस पाठीमागून म्हणत होते की तुम्ही काय चॅनलवाले आहेत का? तर मी म्हटलं मी नाही चॅनलवाली नाही आहे, कारण पाठीमागं वोटिंगचा विषय चालू होता त्याच्यामुळे. आणि आणि घरी आल्यानंतर आम्ही दुपारी गेलो हॉटेलमध्ये जेवायला आणि जेवायला स्टार्टरमध्ये घेतलं व्हेज मंचुरियन, मसाला पापड आणि मेन कोर्समध्ये घेतलं होतं काजू करी आणि पनीर कुलछा काहीतरी होता. तर काजू करी ठीक होती, पनीर कुलछाला काही तेवढी टेस्ट नव्हती. आणि अशा पद्धतीने आम्ही शनिवारचा दिवस घालवला आणि नंतर मुखवास म्हणून पान वगैरे खाल्लं आणि घरी आलो. तर कसा वाटला तुम्हाला?